नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी शेतकरी कन्या सुवर्णा. तर आज चाललो आहे आम्ही मळ्यामध्ये ठिबकचं मशीन गाडीत टाकून घेऊन ठिबक पांगवायला. एवढं ठिबक आता वावरात नेऊन पांगवायचं आहे, झाडाखाली पडलेलं. त्या वावरामध्ये बंडल घेऊन चालले, मग पांगवतो.
बर.
कडकडीत ऊन पडलेलं आहे, तर असं पांगवणं चालू आहे. मम्मी मी येऊस तर लग्नळी पुढे घेऊन गेली. तर अशा प्रकारे एवढ्या कडकडीत उन्हामध्ये ठिबक पांगवतोय. उन्हामध्ये थोडासा कंटाळा आला तर ढेकळामध्ये झोपले झाडाखाली.
किती ऊन पडलं? बस ना 10 मिनिटं.
पण
ऊन नाही तर काय मग.
186 82 4 बारीक.
थोडंसं बसलं की लगेच मम्मीचा आवाज द्यायला सुरुवात होते. मग आता थोडंसं आराम केला झाडाखाली सावलीमध्ये, तर परत आले ठिबक पांगवायला.
सरकला असेल थोडाफार.
मग थोडंफार दुपारी मस्त जेवण केलं, पोटभर जेवण करून आता परत ठिबक पांगवायला सुरुवात केली. अशा प्रकारे आता आपण ठिबक पांगवलं. तर असं संध्याकाळपर्यंत सगळं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आता कीर्ती प्रीती इथं आलेल्या. आता मी
हा, बापू कुठे गेले बा?
बापू गेले गावात.
आणि चारा
चारा काय माहिती.
बापूल म्हण, चारा काढा. तुम्ही काय जा.
पिजू ते कळतच नाही गड्या. मग ते लगेच नका जाऊ.
आता किती राहत आमची डबाई किती राहत आलं तुमच्या पोरात?
त्या पण तिथून मध्ये गेले, दूध काढूच नाही देत ती.
ठीक आहे. ते दोन्ही गोरे का वासरे येते का ते?
लाता मार. काळी वासरी
खाली करते का?
आणि एक गोर आहे.
खाली करते का?
हा.
कुठं बांधते?
मग एक गेले ते एक कर मग.
काय
हो, जात नाही मग.
काय
हा.
ऑनलाईन तुला आम्ही मेसेज पाठवतो, तुला असं वाटतं.
<laughs> कसं वाटतं?
चल ना पुढे. तर प्रीती अशी म्हणत होती, तुला मी मेसेज करते आणि तू रिप्लायच देत नाही, तुला असं वाटतं.
सकाळी माझी आणता आणता हाऊस झाली रोड पासून, आता हिला घ्यायचंय.
संध्याकाळ झाली आणि आता आम्ही चाललो आहे घरी. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.